हम्म थोडाफार जमा झाला इकडे, बघितले असेलच काही व्हिडिओमध्ये. इकडे पण बाबूच्या जिभेला पाणी सुटलंय ना, काय पण काय खरं आहे, खरं आहे ते खरं आहे. दिसतंय आता खाली टप्प्यावर लावलेलं. आणि खरंच गावची आज मजा घेतील आपल्या मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये माझ्या विरारच्या. आणि बघूया आता मस्त चिकन शिजलं की नाही ते, वालाच्या शेंगा पण आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी बनणार आहे चिकन पोपटी. तुम्ही जर मागचा माझ्या भाग बघत असाल, तुम्हाला असं वाटतं की मी एक त्या गावाकडे, पण मी गावाकडे नाहीच आहे. सध्या मी विरारमध्ये आहे. विरारमध्ये सध्या अजून अजून तरी गाव पण टिकून आहे. हा विरारचा भाग आहे इकडे, पाठीमागे भाग दिसतोय तो विरार. जर तुम्ही स्टेशनला उतरलात, फुलपाडा रोडला हा जो भाग आहे इकडे तुम्ही बघत आहात, तुम्हाला समोर दाखवतो मी. हा पूर्ण विरारचा भाग आहे इकडचा. पूर्ण विरार शहरापासून हा जो समोरचा भाग दिसतोय तिकडे तो फुलपाडा रोड गेलाय आणि पुढे गेलाय फुलपाडा शहर आहे तिकडे स्टेशनला उतरल्यानंतर. हा एकदम जो मैदान आहे इकडे. तर आजचा प्लॅन चाललाय चिकन पोपटी बनवायचा. तर चिकन पोपटीचा जो पाळा लागतो ह्याचा भामरूटचा, तो ह्या ठिकाणी भेटतो. या भागामध्ये भरपूर ह्या ठिकाणी तो पाळा आहे, तो आपण घेऊया आणि आपण आज चिकन पोपटीचा प्लॅन करूया. चला मग आपण भामरूटला शोधूया आणि तो पाला घेऊन घरी जाऊया. ह्याच ठिकाणी आहे, मी मागाशी पाहिलेलं ह्या ठिकाणी, तर तो आपल्याला घ्यायचा आहे भामरूटचा पाळा. मस्त हे आपण जे गोंधळाला वापरतो ह्या काड्या तिकडे, हे गोंधळासाठी गावी आम्ही आपण वापर करतो, पण जेव्हा लग्नाचा गोंधळ असतो त्यासाठी हा वापर, ही वनस्पती वापर केली. भरपूर काही भरले आहेत ह्या भागामध्ये. खूप अशी मोठा भाग आहे विरार साईडला, स्टेशनच्या बाजूलाच आहे इकडे फुलपाडा रोडला ही साईडला बंगले आहेत गाववाल्यांचे. आंबा इकडे आहेत, मस्त आंबे खूप येतात ते भेटला इकडे. हा भामरूटचा पाळा इकडे, हा भामरूट आहे इकडे, हा पण इकडे आहे, हा पण इकडे आहे. आपण थोडेफार घेऊया आणि वापर करूया पोपटीसाठी याचा. ठीक आहे. हम्म थोडाफार जमा झाला इकडे, थोडा घ्यावा लागेल अजून. चला ह्याच्यामध्ये पोपटी बनून जाईल छोटीफार. आणि त्यासाठी लागणारं साहित्य सुद्धा आणलेलं आहे मी. वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत, चिकन आणलेलं आहे.
आणि अंडी आणलेली. भामरूटचा पाला आल्यानंतर तो थोडा धुवावा लागेल. धुण्याचं कारण हेच आहे कारण थोडं त्याच्यावरती घाण होती आणि त्यासाठी तो धुवून धुवून घेतला पाहिजे. कारण गावची पोपटी नाही बनणारी, आपल्या शहरामध्ये पोपटी बनणार आहे आणि चुलीवरती नाही बनणार तर कुकरवरती बनणार आहे. त्यासाठी थोडा तो धुवावा लागेल. थोडी घाण वगैरे बसलेली असते मैदानामध्ये आणि धुणं गरजेचं आहे, त्यासाठी ते धुणं धुवून घेतलं जाईल तो. तर याच्यामध्ये लागणारं साहित्य आहे, वालाच्या शेंगा लागणार आहेत. ह्या साईडला चिकन पण आहे. सुरुवातीला आपलं भामरूट चपडा धुवून घेतलेला आहे अस्मिताने आणि वालाच्या शेंगा पण धुणं गरजेचं आहे, कारण शहरामध्ये गाडींचा धूर वगैरे असतो, पेट्रोलचा धूर वगैरे, त्यासाठी आपण धुणं गरजेचं आहे. आणि इकडे चिकन पण आता धुवून घेतलं जाईल. नंतर मग चिकन मॅरिनेट करून ठेवावं लागेल, बरोबर ना. त्यानंतर मग चिकन पोपटीचं आपण कुकरमध्ये बनवायला सुरुवात करूया. चिकन पण धुवून घेत आहोत आणि चिकन धुवून झाल्यानंतर त्याला मसाला वगैरे, आलू काय आल्याची पेस्ट ना, ती सुद्धा लावावी लागेल. पूर्ण मिश्रण मिक्स करून ते काही मिनटं मॅरिनेट करून नंतर मग कुकरमध्ये घालावं लागेल ते. त्यानंतर मग सर्व मिश्रण मिक्स होईल. त्याच्यानंतर मग तीन ते चार शिट्ट्या कुकरच्या होऊन गेल्या पाहिजे. सर्व साफसफाई चाललेली आहे, थोड्याच वेळामध्ये सुरुवात होऊन जाईल आपल्या चिकन पोपटीची. सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीला की चिकन धुवून घेतलेलं आहे स्वच्छ एकदम. त्यासोबत मग आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे, ते मिश्रण मिक्स करावं लागेल. त्याच्यानंतर त्यामध्ये काही प्रमाणामध्ये दही घ्यायचं. चिकन आहे अर्धा किलो आणि पन्नास ते शंभर ग्राम दही असेल. आलं लसूणचं पेस्ट आहे एक पॅकेट. आणि विहान पण वाट बघतोय कधी पोपटी बनते, कारण त्याची पोपटी लय <clears throat> आवडती. हळद घ्यायची आहे, परत काय गरम मसाला आहे ना, त्याच्यानंतर मग लाल तिखट मसाला घ्यायचा आहे, त्यासोबत एक एक चमच
हा, एक आणि अर्धा.
धनिया पावडर घ्यायचा आहे. हां हां आणि काही प्रमाणात चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे.
एक आणि
हम्म, हे सर्व मिश्रण चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या साईडला अंडी पडलीच आहेत, तर अंडीचं प्रमाण पण याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. सर्व साहित्य मिक्स करूनच पुढे मग कुकरला लावूया. आणि असं म्हणायला गेलं तर आपल्या कोकणी माणसं सर्वांना माहितीच आहे चिकन पोपटी कशी बनते, पण आम्ही पहिल्यांदाच ह्या ब्लॉगमध्ये माझ्या कुकरमध्ये चिकन पोपटी बनवत आहे. गावाकडे मी नेहमीच बनवतो ह्या सीझनला गावी गेलो की. मागील पण काही महिन्यापूर्वी मी गावी लग्नाला गेलो होतो, त्यावेळी मी पोपटी बनवली होती मडक्यामध्ये आमच्या घराच्या पाठीमागे. तुम्ही आमची बाग घरची बघितली असेलच काही व्हिडिओमध्ये. इकडे पण बाबूच्या जिभेला पाणी सुटलंय <laughs> ना, काय पण काय खरं आहे, खरं आहे ते खरं आहे. आणि तयारी झालेली आहे आता आमची. थोडं मॅग्नेट दहा मिनिट ठेवावं लागेल ना, पाच दहा मिनिटं मॅग्नेट करून दहा पाच ते दहा मिनिटं ठेवावं लागेल, तरच चव लागते त्या चिकनला.
कुकरमध्ये कशी बनते आमची पहिल्यांदा तुम्ही पण घरी प्रयत्न करा बनवायचा, आणि सर्व कोकणी माणसं नक्कीच प्रयत्न करत असतील. तर आमच्याकडे मोठी गोष्ट म्हणजे माझ्या घराच्या बाजूला जो मैदान आहे त्या ठिकाणी भामरूट भेटलेला आहे, त्यासाठी आमच्या सुंदरच पोपटी अशी बनणार आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी जो पाला आणलेला आहे आपल्या मैदानातून भामरूटचा, तो पाला याच्यामध्ये कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे. आणि पहिला थर याचा असणार, भांबरूटच्या पाल्याचा असणार. कोकणी माणसांना सर्वांना माहिती असणार, जे कोकणाकडे फिरतात, ते कोकणाकडे फिरायला येतात, ह्या महिन्यामध्ये खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये पोपट्या लावल्या जातात, चिकन पोपट्या. विहान पण तो बघतोय सध्या, बनवणार मोठा आल्यानंतर बघूया. त्याच्यानंतर मग दुसरा थर असणार आहे वालाच्या शेंगा असणार आहेत, त्याच्यानंतर अंडी असणार आहेत, त्याच्यावर परत चिकन असणार आहे, त्याच्यानंतर परत वालाच्या शेंगा, नंतर लास्टला थर असणार आहे वरती सर्वात भांबरूच्या पाल्याचा असणार आहे. हम्म ठीक आहे, वालाच्या शेंगा. काही प्रमाणात लोक बटाटे पण घेतात, वांगी घेतात किंवा मका पण घेतात, पण आम्ही शॉर्टकटमध्ये बनवतोय. हम्म बस तेवढे चालतील. खूप अशा एक किलो आणलेले होते. आता अंडी लावेल, अंड्याचा थर घे. हम्म बाबू अंड्यासारखाच आहे नाही, चालेल, लाव ना, होतील.
नंतर
अजून लाव दोन, चालेल. हम्म आता घे चिकन घे. हम्म हम्म चिकनचा थर लावायचा नंतर, चालेल. ते मसाला टाक जरा याच्यामध्ये, पूर्ण ग्रेव्ही गेली पाहिजे, कारण त्याच्यामुळं चिकन वगैरे छान शिजेल. एक त्याच्यानंतर परत एकदा वालाच्या शेंगाचा थर लावलेला आहे. त्याच्यानंतर वरचा सर्व थर असणार आहे भांबरूटच्या पाल्याचा. कारण हेच आहे की त्याच्यामुळं पाणी सुटतो भांबरूटच्या पाल्यामुळे आणि वालाच्या शेंगामुळं, आणि चिकन एकदम नरम होतो. काही लोकांना माहिती असेलच. तर माझा माझ्या आयडियाप्रमाणे मी जेव्हा गावी बनवतो मडक्यामध्ये तर मी असेच बनवतो. काही तुम्ही नवीन टिप्स असेल तुम्ही नक्की सांगू शकता कमेंट करून. आपली आपली मजा आपण कोकणात आपल्या मुलांना पण दाखवली पाहिजे. आपण जी मजा घेतोय, आपण घेतलेली आहे कोकणामध्ये आपल्या काळामध्ये, आपण पण मजा घेतली, आपल्या मुलांना आपण दाखवणं गरजेचं आहे, तरच त्यांना हा कोकण माहिती पडेल, अन्यथा कोकण माहिती पडणं खूप मुश्किल आहे. बस झालं, आता थर लावून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण तिला पॅक करणार आहोत. आणि सर्वात वरचा थर लावण्याचं कारण हेच आहे, कारण कुकरला पाणी सुटलं पाहिजे. कुकरला पाणी सुटल्यामुळे अंडी आणि चिकन मस्त शिजतील. त्याचप्रमाणे पुन्हा आता थर लावून पुन्हा आता गॅसवर ठेवणार आहोत. शेंगा थोड्या उरलेल्या आहेत, शेंगा जास्त होत्या आणि पाला वेगळा उरलेला आहे.
जर विरारच्या लोकांना भामरूटचा पाला हवा असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. <laughs> आपल्या ह्या फुलपाडाच्या मैदानामध्ये स्टेशन फुलपाडा फुलपाडा रोडला सेंट पीटर शाळेच्या अगोदर त्या मैदानामध्ये अजून सुद्धा भामरूटचा पाला आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत, त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत आपली मग पोपटी तयार होईल.
पाच सहा.
तोपर्यंत आपण थोडा वेळ घेऊया आणि नंतर आपण नक्कीच आपण स्वाद घेऊया. आणि आजचा दिवस स्पेशल आपल्या पोपटीसाठी जाणार आहे. चला मग दहा ते पंधरा मिनिटं थांबावं लागेल पाच ते सहा शिट्ट्या येईपर्यंत. चला मग भेटूया परत. जस्ट आता कुकरमधून आम्ही पोपटी काढत आहोत आणि मस्त शिजलेली आहे, मस्त वास सुटलेला आहे भामरूटच्या पाल्याचा. पंधरा ते वीस मिनिटं गॅसवर ठेवले होते कुकर आणि शिट्ट्या पण होऊन गेल्या. आणि आता जस्ट बघूया, पाला काढूया आपण. मस्त वास येतोय पोपटीचा. हम्म वालाच्या शेंगा पण शिजलेल्या आहेत आणि चिकन पण दिसतंय आता खाली टप्प्यावर लावलेलं. आणि खरंच गावची आज मजा घेतील आपल्या मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये माझ्या विरारच्या. आणि बघूया आता मस्त चिकन शिजलं की नाही ते. वालाच्या शेंगा पण आहेत तिकडे. हम्म थोडं पाणी सुटलंय. पाणी सुटण्याचं कारण हेच आहे, कारण ते कुकरला लावतो म्हणून. हे बघा, ही आमची झाली पोपटी तयार. अंडी, चिकन आणि वालाच्या शेंगा आहे याच्यात बाकी अजून ना. हम्म
ते धुवून घेतलेले ना पानं, त्याच्यामुळे पाणी सुटलं.
म्हणून धुणं गरजेचं आहे, कुकरला धुणं गरजेचं आहे. हम्म पूर्ण आता रेडी झालेली आहे. आपण आता स्वाद घेणार आहोत पोपटीचा मस्तपैकी. आज जेवणाची तयारी काय लागणार ना असं वाटतं मला, पोपटीनेच पोट भरणार आहे.
हम्म.
अंडी पण मस्त शिजलेली आहे, चिकन पण शिजलेलं आहे. अंडी आता बघूया फोडल्यावर का दिसतं आपल्याला. आणि वाळ्या शेंगा पण झालेल्या आहेत. कुकरमध्ये आम्ही पहिल्यांदाच पोपटी बनवली. तुम्ही मगासून बघत आहात आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करा. सध्या आपल्याकडे वेल भरपूर आहे असं म्हणायला थंडीच्या भागात, जानेवारी फरवरी पण थंडी असते, मार्च होळी लागेपर्यंत. फक्त भामरूटचा आणि वालाच्या शेंगा भेटल्या पाहिजेत तरच पोपटीची मजा येणार, तर अन्यथा मजा येणार नाही भामरूटच्या पालाशिवाय. किती परमेश्वराने दिलेली आहे आपल्याला, निसर्गाने आपल्यासाठी, मानवजातीला. फक्त आपण वापर केला पाहिजे त्या गोष्टीचा व्यवस्थित. चला मग पुढे. अरे चला मित्रांनो, पोपटीची तयार झालेली आहे. आता खाण्याचा आम्ही सुरुवात करतोय. आणि याच्यामध्ये अंडी पण शिजलेली आहे, चिकन पण शिजलेलं आहे मस्तपैकी. हा बाबू, शिजलं ना सर्व? काय रे, हा शिजलंय ना? कसं आलंय?
चिकन अंडा फोडून बघ ना. हम्म, बघ शिजलंय का आतमध्ये. जर तुम्हाला प- पोपटी बनवायची असेल शहरामध्ये, तुम्ही ही नक्कीच रेसिपी घरामध्ये ट्राय करू शकता. आणि आम्ही जी केलेली आहे ती तुम्ही स- अं, नक्कीच आम्हाला क- आमच्या ह्या रेसिपीला कमेंट द्या, लाईक करा, शेअर करा. बघूया कशी झालेली आहेत, अंडी वगैरे शिजलेली आहे ती. अजून काही मटेरियल टाकायला हवं होतं, पण म्हणजे आम्ही शॉर्टकटमध्ये बनवलं. पण असं काही नाही आहे की पूर्ण मटेरियल पाहिजे. ह्याच्या खरी पोपटी हीच आहे, अंडी, चिकन आणि वालाच्या शेंगा हे एक्स्ट्रा होतं. मग ते त्याच्यासाठी पूर्ण मैफिल पाहिजे. शिजलंय?
हा, छान शिजलं.
छान शिजलंय ना?
हम्म.
गरम आहे एकदम. चला, आम्ही स्वाद घेतोय मस्तपैकी आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगणारच आहे टेस्ट वगैरे कशी झाली. तोपर्यंत थोडासा वेळ द्या आम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, जस्ट आता आम्ही पोपटीचा स्वाद घेतलेला आहे आणि खरंच अं, जर मुंबई आपल्या ह्या विरार किंवा उपनगरामध्ये जर तुम्हाला पोपटी बनवायची असेल विरार नालासोपारामध्ये, तर काही ठिकाणी भामरोडा पाला नक्कीच भेटतो, कारण भामरोड पाल्याशिवाय पोपटीला मजा नाही. आणि वालाच्या शेंगा लागतात, अंडी लागतात. तुम्ही सर्व आता व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे असेलच. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण लवकरच तुम्हाला एक नवीन रेसिपीला भेट देऊ. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट आणि टेक केअर.